अरे बाहेर तर घ्या रे. जात्रा पुढे पालखी निघालेली आहे आपली आता अन्नकुटी मुक्कामाच्या ठिकाणाहून सकाळच्या पहरण. जय गजानन माऊली, जय गजानन. शेगावसाठी आपण निघालेलो आता.
जय गजानन, जय गजानन.
चला चला चला. अरे पालखी गेली ना बाहेर, मग तुम्ही कुठे गेले?
तिथेच होतोय तरी ती सुप्रियाला उभी करून ठेवलं होतं.
तिथं तिथं उभी आहे ना, तुम्ही कुठे चालले गेले? चला चला चला. अरे पालखी गेली पुढे, पालखी गेली, निघा बाहेर. हा ते फुलं सगळे घेऊन घ्या. चला चला बाहेर. चला चला, पालखी गेले, चला लवकर. हा जा, मी टाकतो वरती. अरे तर मग एक बाजूला घेणं पडेल ना. अरे बॅगा ठेवल्या आणि लोक आपले बाहेर काढावं लागतील ना, दुसरी पालखी येते, तुम्ही समजून घेता नाही. अरे तर तुम्हाला सगळ्यांना बाहेर काढायला चांगलं आहे ना, बॅगा रचणार आहे ना आम्ही.
पार्किंग मध्ये उतरवल्या.
नाही, त्या उतरायचं कामच नाही. आम्ही सामानावरती लावलंय ते आपल्या गॅस वगैरे वरती.
वरचे आहे का त्या?